माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
माढा लोकसभेच्या दृष्टीनं राजकीय घडामोडींना वेग आला असून भारतीय जनता पार्टीच्या माढ्यातून रणजितसिंह निंबाळकरांना पुन्हा लोकसभेच्या मैदानात उतरवलं आहे. तर भाजपमध्ये नाराज असलेले धैर्यशील मोहिते पाटलांनी शरद पवार गटात प्रवेश करण्याचा निर्णय घेतला असून शरद पवार गटाकडून मोहिते पाटील निवडणूक लढवण्यासाठी शक्यता वर्तवण्यात येत आहे. याच पार्श्वभूमीवर उद्या अकलूजच्या शिवरत्न बंगल्यावरती तीन बडे नेते एकत्र येणार आहेत. राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते शरद पवार आणि काँग्रेसचे नेते सुशीलकुमार शिंदे हे विजयसिंह मोहिते पाटील यांच्या शिवरत्न या निवासस्थानी भेटणार आहेत. धैर्यशील मोहिते पाटील यांनी शरद पवार गटात प्रवेश करण्याचा निर्णय घेतल्यानंतर वेगानं घडामोडी घडताना दिसत आहेत. उद्या शरद पवारांसह सुशीलकुमार शिंदे हे सकाळी भोजनासाठी अकलूज येथील मोहिते पाटील यांच्या निवासस्थानी येणार आहेत. या निर्णय डिप्लोमासाठी माढा आणि solapur लोकसभा मतदारसंघाचं समीकरण सोपं होणार असून उद्या सकाळी अकरा वाजता शरद पवार आणि सुशीलकुमार शिंदे हे भोजनासाठी अकलूज येथे येणार आहेत. यामुळं आता राजकीय चर्चांना उधाण आलं आहे.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.